तर गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जवळजवळ एका वर्षांनी ब्लॉग चालू करतोय, म्हणजे मागच्या वर्षी शिर्डीला जाताना चालू केलेले, त्याच्यानंतर ह्या वर्षी चालू करतोय. तर चाललोय स्वर्ग सुखाच्या प्रवासाला. तयारी वगैरे झाले थोडीफार, बॅग वगैरे भरली. आता शुभम येईल मला सोडायला, मग शुभम मला बेटवड्याला सोडेल. तर मी घरातून निघतो, थोडीशी फार तयारी बाकी आहे ती करतो, मग तुम्हाला भेटतो. तर चला गाईज, आता निघतोय मी. मम्मी साखर पाणी आणते, ती घेतो, पाया वगैरे पडतो आणि निघतो. आता चला, आता शुभम येईल, मग आपण स्वर्ग सुखाच्या प्रवासाला रेडी. चला आता हे नऊ दिवस ब्लॉग असेच येत राहतील, तुम्ही फक्त सपोर्ट करा. ओके गाईज, आता निघतोय घरातून. शुभम आलाय दोन तासांनी, विशाल आला बिना आंघोळीचा सोडायला.
बाप्पाच्या पाया पड, पाया पड.
पडलो मी मागाशी, तुझ्यासारखं नाही. चल मम्मी.
चप्पल बिप्पल घाल.
अरे नाही, हम घड्याळ घेतो मी. तर आता निघतोय मी फायनली. चलो पप्पा, आपण आल्यावरती व्हिडिओ बनवूया, हसू नको सा. चला आता निघालोय घरातून. कृष्णा होय बाय. कुठं आहेस, कुठं आहेस तू? तिकडे बघ.
सारखा पडतो आम्ही.
हो आता येऊ. Bye
Bye bye. Shri Sai बोल, श्री साई जय साई, श्री साई बोल, जय साई.
bye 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 bye. चल.
आज बिना चपलीचा आहे ना?
नाही नाही, चप्पल घ्यायची. चाललोय आता. वेगळं वाटतंय जरा, किती दिवसांनी ब्लॉग येतोय बोलायला. बाय.
बाय.
हे मागच्या वर्षी होता विशाल, या वर्षी त्याला जॉबला जायचं आहे, आता निघेल तो पण. या वर्षी नवीन मेंबर आधी आलाय, नेहमीप्रमाणे शुभम आहे. योगायोग गावाला होता. चला निघतो आम्ही.
काला झालंय.
मला चप्पल पण घ्यायची बाहेर. चला काय आता स्लीपर वगैरे घेतले पाचशे.
चप्पल घे. हा चल चल.
शुभमने भाव केलाय, आधीने भाव केलाय, आधीने पाचशे रुपये दिले स्लीपरला. नाही मी मस्ती करतोय, नाही तर तो द्यायचा काय शहाणा.
आपण जरा गाडी जास्त लावली, ठीक आहे.
चाललोय आता, गाडी बिडी काढतो, कारण वाट बघतोय. त्याला सांगितलं मी फाटकावर आहे, आता निघतो फटाफट, नाही तर फुकट टाइमपास होतो. तर गाईज फाटक एवढा लागलेला, एवढा लागलेला की चार गाड्या गेल्या, वैतागलो. जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं तिथंच गेले. त्यात करणचा फोन, तो तिथून शिव्या घालतोय. आता बघू काय बोलतोय तिकडे जाऊन. आणि मागच्या वर्षी विशाल आणि शुभम मला सोडायला आलेला, त्या वर्षी आधी आहे. विशालला काहीतरी आता जॉबला जायचा टायमिंग झालाय, तो तर त्याला बोलू राहू दे. पण योगायोग बघा, शुभम गावाला होता, आणि येऊ शकत नव्हता, पण त्याचं काहीतरी काम निघालं आणि बरोबर टायमावर मला सोडायच्या टायमावर तो बरोबर मुंबईला आलाय. म्हणजे याला बोलतात योगायोग. आज चाललोय बेतावड्याला, एंट्री केली बेतावड्याची. करण वगैरे वाट बघतायत. दहा शिव्या दिला आणि दहा फोनवर. बघू आता काय बोलतोय, त्याचा रिॲक्शन घेऊ तिकडे जाऊन. मजाच मजा. कंटिन्यू करा तुम्ही, कंटिन्यू करा आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
परत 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 काय काय मी पाच मिनिटात आलो आणि हा नाटकं करतोय.
झालं का ब्लॉगिंग चालू तुझा? हा,
बोल, काय बोलायचंय बोल ना.
मध्ये ब्लॉग कुठे गेलतो तुझ्या?
मधीन जरा फिरायला, बॅग बिग नीट ठेव. क्या बोलताय आधी, कुछ तो बोल.
नहीं, कुछ नहीं, ऑल the best, अच्छे से जाओ.
ऑल the best. क्या खेलने जा रहा है क्या मैं?
हाँ तो पागल, वो भी खेल से कम नहीं है. खेल है वो, मतलब ऐसा नहीं.
ठीक है चलो.
टी शर्ट घाल, चल. बॅग कुठं माझी?
गाईज, मी टी शर्ट वगैरे चेंज करतो आणि तुम्हाला भेटतो नंतर. गाईज, आम्ही आलोय आता पहिला होल्डला. पहिला होल्ड नाही, पालखी निघाली आमची. आम्ही सगळे बसलोय. तो शुभम ब्लॉगर, करण, तो याचे पहिले जुने ब्लॉग यायचे, आता यांनी बंद केला नाही. पहिले पाच सहा के होते ना रे युट्यूबर होते की साडेपाच के होते, आता बंद केले ब्लॉग.
नाही दाखव जरा.
जरा त्याचा काहीतरी सध्या प्रॉब्लेम चालू आहे.
ए पिण्याच्या
तो बिना कामाचा माणूस बिना चपलीचा येतोय बाई. नाद करा पण आमचा कुठं
त्याला दाखव जरा, त्याला दाखव, तो पण व्हिडिओ येतो ना.
दाखवलं ना एक साथ दोन दोन ब्लॉगर राडा. तुला बघू आता पालखी येईल. आम्ही पुढे येऊन थांबलोय. समोसे वमोसे खातो इथं. फुल राडा.
खरंच समोसा जाऊ ना.
पडदा हटा दो, पडदे के अंदर क्या है.
तू खा.
लपतोय तो, त्याला पोरी जास्ती ओळखतात म्हणून तो लपतोय.
आणला ना त्यांनी समोसा.
समोसा खातो तो समोसा.
आधी काय चाललंय? काय मुलं काय? गाईज, आम्ही आलोय फायनली मानपाडा रोडला. तिथं शिव मंदिर आहे, पालखी पाटी आहे. आता आमचा हॉल्ट येईल पुढे पिंपळेश्वर मंदिरच्या इथं. तिथं जेवू वगैरे, मग थोडस आराम करू, मग परत निघू पदयात्रेसाठी. मानपाड्याला आलोय, बघा कंटिन्यू करा, भेटतो तुम्हाला दोन दोन मिनिटात. आम्ही आलोय आता मंदिरात पाया पडायला, शिव मंदिरात. हो. पाय वगैरे पडतो, तुम्हाला भेटतो.
तर गाईज फायनली पिंपळेश्वर मंदिराच्या इथे पोहोचलोय. हॉल्ट, पहिला हॉल्ट पोहोचलेलो आहे. पालखी वगैरे ठेवले. निघालो तुम्ही पालखी. तर गाईज आता आरती चालू झालेली आहे. सगळी पब्लिक बसले आरतीला, तिकडे आरती चालू आहे.
परी अंतरी ज्ञान कैवल्य दाता, नमस्कार साष्टांग बराला दला जन्म हा मानवाचा, नरा साधका साधनी भूत साचा, धरू साई प्रेम.
तर गाईज आता पालखीच्या पाय वगैरे पडून घेतो.
ओम साईराम. पंढरीशेठ पाटील, माजी नगरसेवक.
कोणते? मामाच काय बना खाली मामा दिला ती तिकडे मंदिरात नेली.
तर गाईज झाले फोटो वगैरे काढून, आता जेवायची तयारी, जेवायला जातो. तुम्हाला भेटतो. आज काही मेन्यू आहे ते तुम्हाला दिसेलच. तर गाईज आता जेवायला बसलोय. पंगत बसले आमची, पूर्ण पंगत बसले. जेवतो फटाफट आणि नेक्स्ट टाइम भेटतो तुम्हाला. तर गाईज आता आराम करून जेवून वगैरे पालखी निघते. आता निघायची वेळ झाली आमची. आता पुढचा होल्ड कुठे आहे ते तुम्हाला समजेलच. हा पहिला झेंडा, ह्या झेंड्याच्या पाठीत राहायला लागतं. हा सर्वात पुढं असतो. असे तीन झेंडे असतात, एक मधला झेंडा आणि लास्टचा झेंडा. जय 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 साई, जय साई.
एवढी मोठी.
तर गाईज आता सोनारपाड्याच्या साई मंदिरात आलोय आम्ही. इथं पाय वगैरे पडतो, पालखी पण आणतील आतमध्ये. पहिला आम्ही जाऊन पाय वगैरे पडतो. ओम साई राम.
काय वगैरे पडतो मग तुम्हाला. जय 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 सर. तर गाईज आता फालुदा खायला बसलोय, फ्री मध्ये फालुदा. पूर्ण गँग बसले. आडिवली गावात आलोय आता. आडिवली ना, आडिवली बोरवली पुढं आडिवली आहे का? बोरवली पुढं आडिवली. हा तेच ते काय ते मला माहित नव्हतं. तुम्ही कंटिन्यू करा, मी खाऊन घेतो फटाफट. मी फायनली आडिवली गावात आलेलो आहे. तिथं घोडे आहेत, तुम्हाला दाखवतो मी. एक तिकडे काय घोडा, घोडेच घोडे घोडेच. तिथं ब्लॅक वाला घोडा. तिथे काय आहे, तिथं बैल आहे. पालखी पण आहे आमच्या सोबत. पालखी दाखवतो तुम्हाला.
शुभमच्या घराच्या इथं आलोय आम्ही. तर गाईज आता आडिवलीच्या साई मंदिरात आलेलो आहे. कसली भारी सजावट बघा. साई बाबा. फोटो वगैरे काढतो जरा, पालखी आल्यावरती परत ब्लॉग येतो. गाईज आम्ही फायनली कल्याणमध्ये पोहोचलोय. आडिवली गाव मगाशी सोडला, आज चालतोय. मेट्रो मॉलच्या इथं पोहोचलोय आम्ही आता. हा बघा मेट्रो मॉल दिसतोय का तुम्हाला? नसेल दिसत तरी समजून घ्या, कारण की अजून जास्त झूम केला ना सगळा पाठवून जाईल. आता रात्रीच्या होल्डवरती जाण्याची तयारी चालू आहे आमची. आम्ही एवढी जण सोबत आहोत, अर्धे पाठी आहेत अर्धे पुढे आहेत. आता बरोबर मेट्रो मॉलच्या बाजूने चालतोय आम्ही, कारण रात्रीचा पण गॉगल घालून चालतोय. रात्रीचं रात्रीचं दिसत नाही त्याला आणि दिवसाचं दिसतं, म्हणून चाललोय आता. हा मेट्रो मॉल दिसला काय तुम्हाला? आता झूम करतो थांबा. आता पण नसेल दिसला तर समजून घ्या, त्याच्यावर जास्त झूम मी नाही करू शकत. तर भेटूया डायरेक्ट आता होल्ट वर गेल्यावर, नाहीतर मध्ये काय भेटलं तर चालू करतो कॅमेरा. तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईज आम्ही आलोय म्हशी घ्यायला. म्हशी बघा किती आहे तिथं, नुसत्या म्हशी नुसत्या म्हशी. बघा गोटा केवढा मोठा आहे. हा एवढाच नाही तर पाठी खूप होता, मला घ्यायला जमलं नाही कारण की आम्ही ब्रिज वरून येत होतो आणि तो गोटा खालच्या साईडला होता. तिथं घ्यायला भेटलं म्हणून घेतला, व्हिडिओ चालू केला.
आणि इथं वरती दुर्गाडी किल्ला आहे, कधी आलात तर नक्की जावा. मी पण गेलो नाही अजून, कारण बोललो याचं नाव तिथे दुर्गाडी किल्ला आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. हा बघा वरती आहे. तो आता हॉल्टवरती चाललोय, अजून एक दीड तासाचा प्रवास आहे आपला. बघू कसा काय जातोय. घड्याळ पाहिजे का तुम्हाला? घड्याळ मोठमोठे घड्याळ आहेत. कोणतं पाहिजे सांगा फक्त तुम्ही, आणून देतो मी. कोणतं घड्याळ पाहिजे? ह्याच्यातलं हे वाला भारी आहे बघा, एक एक नंबर आहे. ठीक आहे. दुर्गाडी किल्ल्याचा गेट आहे हा, तिथून एंट्री आहे वाटतं, मला पण माहित नाही, ते पण करणच सांगितलं मला. चाललोय फटाफट हॉल्ट वरती, चालायचं आहे चालायचं आहे. अजून नऊ अजून सात ते आठ दिवस आम्हाला असं कंटिन्यू चालायचं आहे. तुम्ही कंटिन्यू करा, मी भेटतो तुम्हाला आधी मध्ये, आता डायरेक्ट हॉल्टवर गेल्यावर. आता आमच्या समोर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे आणि त्याच्या मधोमध एक सुंदर अशी महाराजांची मूर्ती आहे. हे एक नंबर वाटते बघा. रस्ता क्रॉस करतो जरा दोन मिनिटात थांबा, मी दाखवतो तुम्हाला. ए टेम्पो वाल्या, टेम्पोने घाण केली ना बाई. हे बघा एक नंबर अशी मूर्ती आहे मध्ये, कसली भारी वाटते बघा. बघूनच अंगावर म्हणजे शहारे येतात, महाराजांना बघून अंगावर शहारे येतात. तर गाईज फायनली हॉल्ट वरती पोहोचलोय. आतमध्ये हॉल्ट आहे आमचा, साठी करण आधी वगैरे आहेत. आता जरा बरं वाटतंय हॉल्ट बघून. आता आराम करू आम्ही जरा, नंतर जरा फ्रेश होतो, तोंड बिंड धुतो. खाली काही दिसत नाही म्हणून खाली बघतोय, जेवतो आणि डायरेक्ट झोपतो. आणि उद्याची तयारी, ब्लॉग एडिट करायचं असं तसं. फायनली आली, अर्धी पब्लिक येते. फटाफट फोनला चार्जिंग पण नाहीये, चार्जिंग करून घेतो सगळं व्यवस्थित, मग तुम्हाला भेटतो.
आरतीला सुरुवात करीत आहोत.
तर काय आता आरती चालू होते, थोड्याच वेळात फ्रेश वगैरे झालो, आराम केला जरासा, आता आरती चालू होते.
सर्वांनी आरतीसाठी उपस्थित राहायचंय. कोणी झोपू नका, इकडे लक्ष द्या, झोपू नका. ओम साईराम. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा सौम्य देवा चरण रजतारी द्यावा दासा विसावा भक्ता
तर काय आता बसलोय जेवायला. आमची पंगत बसले मस्तपैकी. आज का मेन्यू? याला याला याला.
वेडा कुठला.